हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळेजण? तर मी आज खूप खूप जास्त खुश आहे आणि तुम्हाला सांगायलाच मी विसरलो, कारण की हे सर्व इतक्या घाई घ इतक्या घाईघाईत इतक्या गडबडीमध्ये सगळं झालं की तुम्हाला सगळे डिटेल्स देणंच मी विसरून गेलो. तर येस, म्हणजे बऱ्याच जणांना समजलं असेल, पण ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी मी परत एकदा एक्सप्लेन करते की आपलं एक नवीन सॉन्ग येत आहे, ज्या सॉन्गचं नाव आहे अं, माहेरची गौराई. सो ते सॉन्ग लवकरच येणार आहे आणि आज आहे पिटोरी अमावस्या, तर पिटोरी आहे काकाकडे, तर आपण तिथेही जाऊया. आणि आमच्या घरात डेकोरेशन पण चालू आहे, म्हणजे सगळं काम इतका एकदा चालू आहे का मला समजत नाही आहे का काय कुठं नेमका काय दाखवायचं आहे किंवा काय करायचं आहे. म्हणजे मी सध्या स्टेबल नाही आहे सगळ्या अशा गोष्टीत, तर सगळ्या गोष्टी एकदाच आहेत. तर मला जेवढा पॉसिबल होईल तुम्हाला दाखवायला तेव्हा तेवढा मी तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. सो येस, आणि तुम्ही बोला असं स्वेटर का घातलं आहे, तर मला सकाळपासून थंडी वाजते म्हणून घातला आहे. तर हां, तर खाली आमच्या हॉलमध्ये डेकोरेशन चालू आहे. सो चला बघूया. आणि सॉन्गबद्दल बोलायचं तर सॉन्ग सगळ्यांना माझे सॉन्ग खूप खूप आवडतात, ते मला माहिती आहे, ते बोलायची गरज नाही आहे. आणि अं, हे पण बोलायची गरज नाही आहे का तुम्हाला आता तुमच्या सपोर्टची गरज पाहिजे, कारण की मला तुमच्यावर पूर्ण पूर्ण विश्वास आहे की तुम्ही सर्व अं, आपल्या सॉन्गला खूप भरभरून प्रेम द्याल, सपोर्ट कराल. आणि हे सांगायची मला कधीच गरज लागत नाही तुम्हाला की शेअर करा शेअर करा अं, किंवा लिंक शेअर करा किंवा कसं वाटलं कमेंट करून सांगा. हे मी नाही बोलत जास्त आता, कारण की मला माहिती आहे तुम्ही सगळी अं, माझी माणसं आहेत आणि आपल्या माणसांना असं नाही बोलत, ते स्वतःहून करतात. आणि मला तुमच्यावर खूप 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 जास्त विश्वास आहे. सो येस, आपल्या चॅनलचं सॉन्ग आहे तर मला खूप खूप प्रेम द्या. आणि हां, हे सांगायचं विसरलं की सॉन्ग आपल्या चॅनलचं आहे, फर्स्ट टाईम आपल्या चॅनलचं आहे, तर त्याच्यात मी खूप जास्त खुश आहे. आणि हे सगळ्यामध्ये एक गोष्ट मला समजली की दुसऱ्यांच्या चॅनलसाठी काम करणं ही खूप सोपी गोष्ट आहे, बट जेव्हा आपलं स्वतःचं प्रोडक्शन असतो तेव्हा सर्व हँडल करायच्या गोष्टी आणि स्वतःचं चॅनल बोलल्यानंतर खूप डिफिकल्ट आहे, खूप. म्हणजे माझा फर्स्ट टाईम होता, माझा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता, बट मी सर्व काही शेअर करीन. आता सध्या सर्व गडबडीत आहे. सो येस, चला बघूया आजचा दिवस कसा जातो आहे. सो खाली हॉलमध्ये डेकोरेशन चालू आहे आणि यावेळी मखर पण आम्ही स्वतःच करतोय, <laughs> मखर पण आम्ही स्वतःच करतोय. सो येस, बघूया कसा जाते आजचा आजचा दिवस. आणि काका अं, काकाकडे जाऊ तेव्हा तो घर आमच्या काकाचं आहे, तर तिथं आमची पिटोरी असते अं, दर इयरला. सो काकू मला बोलली का काष्टा लाव म्हणून येवेली, तर मी काष्टा लावणार आहे आणि जेवण पण तिथंच आहे. आणि मेन म्हणजे आमच्या लाडूचा पण बड्डे आहे आज, म्हणजे सर्व काही गोष्टी आजच. सो येस, बघूया.
बघ झालं.
नाही.
तू खाली वर आहे, पायल अं, पायल बोलते दिसतो.
नाही चढला.
खाली उतर, खाली उतर, तू खाली उतर. यो टाईट खेच.
अच्छा.
तसं नाही बा, असा ठेव.
भाई, एक मिनिट, मी याला एक मारतो इथे.
हा हा हा, इथं मार, टाईट खेच. हा. ठीक आहे.
पण वाईट नाही दिसणार.
हम्म, मार मस्त.
हर्षलदा.
गणपती बाप्पा मोरया.
हा, आता येऊ दे इकडं अजून.
थांब.
नाही तर इथं कट मारून घे पहिला.
नाही, ती इथून अशी जाईल ना फोल्ड करून.
नाही, इथं कट मारून दे, इथं कट मारून दे.
नाही, या या असं.
थांब, त्याला कट मारून दे ना तिथं. थांब, कसं
थांब एक मिनिट.
ये.
हा, इथं कट मारून दे. जाऊन दे. अजून खाली येऊन दे काल्यापर्यंत.
वर्कआउट फूड,
हा, आता मार तिथं पहिला, नंतर इकडून जातात.
वर्कआउट.
हे बघ, असं असं कट.
रेडी होऊन काम करायला पाहिजे होता ना, जीन्स घालून.
हा हा, असं होता. पहिलं तिथं मारून दे.
जीन्स
असा बघ, तिथं मारताना काय
नाही, बरोबर आहे ना?
मस्त मग चढली असतीस.
करशील हे बघ हर्षल, असा इकडं खेचत खेचत ये ना तिकडं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
भारी येत आहे पण
हा, ती ही पाहिजे.
नाही, ती वरती गॅलरी येईल ना आपला.
सेम, फक्त वरती जंगल.
खालचा तो खालती दिसते बघ ती.
व्हाईट नाही, तो नाही, तो सरळ करतो.
हा.
पाणी.
नाही बघू जा.
असा नाही करत कोण काही.
काय पिटारीचा?
उलट उलट काहीतरी असा फालतूपणा केला ना काच बघता पहिले. असा नॉर्मल असा शिस्तीन राहिला का काय?
आहे बघ आता सरळ आहे, भाई, सरळ आहे.
हा, आहे, आहे, मार मार.
हा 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 हा.
पण आतमध्ये घेतलं थोडस.
हो, घे घे.
नाही तर ते दिसेल ना पट्टी.
कधी हो आता? दोन तास झालं तुम्ही एकच पोस्टर लागलाय.
आता.
टाईट घेतला.
हा ना काय.
हा.
काय काय चाललंय बघ, ठेचा केलाय बघ इथं.
काय आहे, काय काय आहे आज अनाचम्मे?
काय तर आलूच्या वाल्या आलू लाट्या केल्या सकाळी, आलू फ्रीजमध्ये ठेवल्या.
अनाचम्मेने सगळं अगोदरच करून ठेवलं.
हे बघ सगळा मच्छी आहे.
मच्छीमध्ये काय काय आहे अनाचम्मे?
मच्छीमध्ये भेंडी टाकते.
मच्छीमध्ये भेंडी, आज मच्छीमध्ये भेंडी.
कोलंबी मध्ये भेंडी आणि आलू वाल्या केल्या त्या बघ सकाळी लाटे ते बघ सकाळी केले ना आलू भाजी लाटे मिरची हे बघ.
आलू वड्याचे लाटे असतील ना? हम्म, बरंच आहे.
काय आयटम आणि काय केलंय ती चोय आहे. सकाळी केलं या केलं ते.
आलू वड्याचे लाटे.
मग काय आहे बघू, ठेचा.
यो कशाचा आहे?
मिरचीचा ठेचा.
मिरचीचा.
नेत ना वरती त्यांची हे केली मिरची आणि वांगा.
हा, म्हणजे हा, भाजीचा ऑलरेडी बनवून ठेवलाय, कारण की आज कोणता उपवास नाहीये.
नाही भाजीचा बनवून झाला. हा, आणि वालाची भाजी. आता वालाची भाजी चालली आहे.
आणि कालवणामध्ये आज कुठला मस्त आहे
भेंडी. हा, कोलबी, मांदेली, बोंबील, त्याच्यामध्ये भेंडी.
आणि तलाला
तलाला जितारा. हा बघ जितारा काढलाय.
आपला.
हा बघ पाण्यामध्ये असते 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 बघ जितारा.
अरे देवा,
तो काल मोठा जितारा आणला खायला.
ये फ्रायला आहे आज.
फ्राय करते.
एवढा फ्राय करायचा आणि त्याने नेमकाच अनाचम्मीचा हात दुखायला लागलाय.
बघू आपण लागल तर करू. हा दुखायला लागलाय. आणि तो मोदक करायचे, चोय करून ठेवली दोन लागला.
मोदक पण करायचा आहे, म्हणजे भरपूर काय काय आयटम आहे आज.
बाहेर
आणि पिटोरी बाहेर ठेवली ना अनाचम्मी.
बाहेर पिठोरी घरात नाही, सात वाजल्याशिवाय
आल्या आल्या मी काम केला, जिरा सांडवला
जाऊ दे, राहू दे, तो टाकून देत मग.
नाही, असं ये नव्हता ना.
हा ना, हे तळून घ्यायचं चॉकलेटी करून. त्याच्यानं हात दुखते माझा, गोली खाली
मग तल्ला का मग मिक्सरला लावायचा आणि मग डायरेक्ट टाकायचा ना.
मिक्सरला. हा हम्म, वालाची भाजी केली ना, शेंग बटाट
आणि मी एवढी वालाची भाजी कोण खाईल?
उद्या तुम्ही खाऊ उद्या.
हम्म, ते होय. एवढी टोबर
हम्म.
आणि यो चिंच काय इथे ठेवले?
वालाची भाजीला ती मच्छीला
अच्छा अच्छा. आमच्याकडं मच्छी चिंच लागतं, म्हणजे बरेच ठिकाणी, म्हणजे भरपूर मला असे कमेंट येतात नानाच्या मी का आम्ही मच्छीमध्ये चिंच नाही टाकत, पण आमची तर पहिल्यापासून मच्छीमध्ये चिंच पहिला लागतच, म्हणून आम्ही टाकतो.
हम्म. चिंच पाहिजे. या आलूवरीमध्ये काय काय आहे?
आलूवडी त्या दिवशी मी खाली आणाच्या मीला रात्री साडे अकराला आलेलो, आणाच्या मला भूक लागली तर आणाच्या मीने मला एक लाटा दिला आलूवडीचा, तो मी अख्खा लाटा खाल्ला, एवढा भारी झालेला, मस्त एकदम.
आणि खजूर
हम्म. मस्त लागला.
एवढा
एक दे दे ना छोटूसा.
ए, तुझी ए, काय बोलशील मला? काय बोलशील पायल?
कैची दे, कैची दे, कैची दे.
हा? मग काय
मग काय बोलशील?
मग काय बोलशील?
हा,
बाबाला विचार विचारायला गेला का काय?
हे बघ, पायल बोलला का अशी जीभ. चिंजू बघ कसा आत्या बोलता, आत्या.
इज्जतच नाही.
इथूनच फक्त इज्जत नाही भेटत, बाकी पोरा घाबरतात. सुया व्हॉट्स रॉंग यार, सुया अशी काय आली काय माहिती.
काय झालं, ती तुटली काय?
अरे अशी पूर्ण होती, मी आता सरळ करते तिला.
माझे मच्छी तव्यात.
जा करतो. मम्मी गोरी दिसते आज.
यो कलरच भारी आहे. यो कलर मध्ये सगळी गोरी दिसतात.
गोरी दिसताय
म्हणजे तुझा अर्थ मम्मी काली.
मम्मी, हो नेक्स्ट लेवल गोरी.
<laughs> कशाला रे?
मम्मी सारखीच मी आहे.
होती पण आधी होती.
हा? आता आहे. दिवी इथे, दिवी इथे पाणी घेऊन ये जा, पाणी आणते मी.
हे डेकोरेशन झाला अर्धा.
या गौराईन आता आम्ही चाललो गावठी काकडी आणायला, ते पण आमच्या टेरेसवरच आहे सगळा. सो चला तुम्हाला दाखवते. आम्हाला सरप्राईज आहे, आम्हाला नाही माहिती. थांब अण्णा, अण्णा यो यो क्लिअर करायला लागेल, इकडचीच यावाचं आहे आम्हाला.
काढते.
यो यो टेबल कुठून
तिथं ठेवायला जागा नाही आपला.
नंतर पिटोरी आणताना इकडचीच यावं लागेल ना.
मग इथनं या, तिथं जागा नाही आपला. मग तिथं नाही, तिथं जागाच नाही. चपला घाला,
नाही, यो ढकलून वाटलं इथं आणू आपण, इथं जरा वेळ.
चपला काढा ना.
चप्पल घालायला लागल
हे चपला घाला वरती.
बाईंची.
भाईंची चप्पल घालून आली.
म्हणजे आउटफिट बघ.
माझा पण तुझा एक तुझा पूर्ण
नाही, माझा जरा जास्त
पहिले काढे काकडे काढू जागा पहिले.
दाखवला मगाशी, माझा पण बघ ना स्वेटर.
बत्तर. काय का
चला. माहिती ना.
बाबा बाबा चार वेळा वर्षी खर्च केला तरी वजन कमी होईल. Oh my God.
दुष्टू तुला समजलं मग इकडे येऊ नको दावेला, मला माहिती आहे तू दावे.
अण्णा विवा.
किती आहे?
ओके.
हा हा
नीट.
ठण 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 ठण. ई वाव अण्णा भारी. ई हे बघ काकड्या बघ.
मस्त ना. ई,
ई.
ठीक आहे,
अण्णा तुम्ही आम्ही येऊ आता व्हिडिओ काढायला इथं अशी.
ठीक आहे.
हे भारी दुष्टू राणी माझ्या मल्यामध्ये इथं करायला होईल.
हम्म दे.
अण्णा अशा का काकड्या
तसाच असताना.
हा, काढ.
ई भारी ना.
एक, त्या दोन काढ.
ही बाई आहे का
खायला वेगळ्या लागतात का या?
मोठ्या आता या- आता मोठ्या झाल्या, आता थोडा बीज आतमध्ये काढ.
या गावठी ना.
कवली कवल्या खायला आणखी मस्त. ही बघ, ही बघ,
कुठे आहे अण्णा?
ही बघ,
हा दिसली दिसली.
माग
ही बघ.
किती दिवसानं होतं ना मोठ्या एवढं?
आता मोठ्या झाल्या, एवढ्या मोठ्या.
आणि ही झालेली आहे
हा, काढ.
मस्त. जरी तुला काढायचं आहे घे काढ.
हवा
माहिती आहे.
ही काढ.
ई, बघ, किती मोठी.
ही काढ. मोठे झाले, अगोदर काढला पाहिजे.
हम्म जास्त मोठे झाले.
आता आत आता जरा बी झाला आतमध्ये.
काट काट झालं का?
ही बघ, ही बघ, इथं आहे बघ. ही काय
संपला. दिसते का इथं? नाही, बाकी असते.
नाही संपला.
अण्णा तुमचा बराच टाइम जात असेल ना इथं?
भारी ना
मग आम्ही येतो
इथंच
गाईज, आमच्या टेरेस वर आहे, आम्हाला माहितीच नाही.
दोघं, आम्ही सकाळी एक ते एक. आता इथं
या आमचा टेरेस.
हे दिष्टू तो आमचा टेरेस
आता आता दुधी, आता भेंडी, आता मिरच्या.
हा, मिरच्या उलट्या लागतात ना अशा वरती.
बराच आहे काय. हम्म
देख खाली.
नाही, कसं काय डेट डेट काय वरती आहे.
हा.
उलट्या नाही लागत.
भारी ना.
आता इथं दु- अजून दुधी नाही आली. दु दुधी हात दुधी हात आपल्या इथं.
बटाटी नाही लावले.
कुठे दुधी अण्णा?
दुधाचा ताना अजून आलं नाही. तुला फुलं दाखवतो दुधीचं.
आलूची पानं वाली.
ऑलिव्ह पण आहे तिथं. इथं इथं ऑलिव्हर आहे आपल्या इथं.
बटाटी नाही लावली.
नाही नाही, दुधीची फुलं नंतर आता ती नाही आली.
आलूची पानं.
दुधी नाही आली अजून.
हे बराच भेटलाय मस्त.
अजून अजून टाइम द्या अजून. हे बघ, इथं या शेंगा बघ.
पण अण्णा याला काट काट का आहेत?
ते ते असं असतं ना गावठी आपल्या, असं असं का बघ.
हम्म
दाखवतो ते अशाने या काढल्या आहेत त्या शेंगा काढल्या, ते शेंगा आणता आहेत त्या परत बी.
हम्म हम्म
हा.
मग इथं बीनच्या आपण आहे.
मस्त ना.
दुधी आपल्याकडे आहे, तशी आली आहे.
आम्हालाच माहिती नाही. एवढा भारी आहे ना. आम्ही इथं कधी दिसतो दुसरी नेक्स्ट शूट इथं,
हे आता ते भेंडी आता येते.
हा, इथं करू.
नेक्स्ट शूट इथं करू.
वांग्यांची झाडं, वांग्यांची
भारी आहे लोकेशन.
ती वांगी ना.
तोरंडा बी बी वांगे.
आम्ही लोकेशन शोधायला कुठं कुठं जातो गाईज. वेट, तुम्हाला दाखवते.
आता आता पाऊस गेला ना, सगळी माती पडती का.
यो अण्णांचा म्हणजे काकांचा, यो आमचा टेरेस, यो याचे याचे खाली यो काकांचा terrace. Look at the view. हो चल.
भाजी वांगी बिंगी आहेत ना, जाम खायला टेस्टी लागतात.
हा
आमच्या ते आमचे दूध काकड्या दाखवायचं, काकड्या असं दाखवायचं
मस्त. चल. हा. <laughs> मस्त वाटतंय.
मला जा- आणखी जा चार दोन अगोदर. ए बाई, इथं आली बघ, बघ.
हाय एक.
नाही बघ.
हा हे बघ, एक एक हाय.
का किती का अजून बघते कुठे आली काय.
<laughs> नीट काप. एवढा चांगला लोकेशन, तुझा आउटफिट.
आमचा काय करतं साऱ्यावाला होता ना बारका, तो घोडा येतो आपला शिटीती, तो असा होता.
हा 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 हा.
मग ते असेल ना, मग काढायचा आणि खायचा असा, अर्धे खायचा टाकायचा, अर्धे खायचा.
<laughs> आई याला फुलं पण आली, फुलं पण आहेत.
याची काकडीची.
हा चल. मस्त. दृष्टी इथून सावकाश.
मी एकदा
आम्हाला सकाळी टाइमपास होता, सकाळी आम्ही इथून जाऊन
हा
मी एकदा बटाटा लावलेला ना, मी करते येतान का नाही काय माहिती. नंतर च- म्हणजे असं आठवड्यानंतर बघला ना तर छोटी छोटी बटाटे आलेली
की
येतात लगेच ती.
येतात.
फक्त चढा उतरायला नाही टेन्शन आहे, कारण की लय उंच आहे, चौथ्या माल्यावर
आता सकाळी एक तास मस्त होतं व्यायाम सकाळी.
हम्म.
आहे.
खुरपणी कर, हे कर, ते कर, ते कर, एक तास.
गाईज फटाफट रेडी झालोय आम्ही. आता चाललोय अं, पिटोरीला. तुम्ही बोलाल का आवरी रेडी? माझी हाऊस आहे, मी पिटोरी घेणार आहे. तर आमची काकू बोलली काष्टा लाव, तर मला काही निमित्तच पाहिजे. तर मी रेडी झालोय, फटाफट चला जाऊया. आणि मी हे हे जो मी आज मेकअप केलाय ना, हे बघ, हे ओनली काजल, ते हे बघून मला शालेची आठवण आली. मी अशीच लावत जायचं, असं करायचं.
शाळेत जाऊचीच लावून.
हा गपचूप. म्हणजे असं वाटायचं, म्हणजे असं हे करायचं, लावते पण तो दिसला नाही पाहिजे असा. तर मी कायच नाही आज लावलाय, ओनली काजल, थोडंसं एकदम तो दिसणार पण नाही तुम्हाला. ते लावताना मला आठवायला. सो चला फटाफट लावून दाखवायला.
या कॉस्ट्युममध्ये मी जास्त कम्फर्टेबल असतं. मग काय पण करा, मग तो किती पण काय पण असू दे, घरचा असू दे, घरातल्या कपड्यांपेक्षा पण कम्फर्टेबल मी या आउटफिटमध्ये असते. सो चला जाऊया. दृष्टी ये फटाफट. मी मी अशी व्हिडिओ करते, पण हे आजच्या दिवशी नॉनव्हेज असं चालतंय ना?
मग बाई पिठवरीला चालतंय ना नॉनव्हेज?
कोणतं?
मग
चालतं तर काय, आम्हाला तर चालतंय.
पिठोरी माहेर करी नाही ना,
मग माहेर करी नाही अन्नाची.
पिटवरी कोण आहे?
माहेर करी पोरी येत आपल्या घरी, मग
अच्छा,
मग
पोरीला का भाजी देशील?
ते बरोबर आहे.
अये
मग
नाही, मी तेच करते आज तर. यो हऱ्या काय मग मला सांगत होता आज उपास आहे.
उपास करता ना धरता, असा काय नाही.
काही जण धरतात उपवास.
खरी म्हणजे माहेर करी नाही, पण तिला नैवेद्य नाही दाखवा. आता नैवेद्य आता खरी म्हणजे माहेर करी नाही. कोण येत आपल्या घरी, कोण येतं, कोण येत.
मी
तुला काय नॉलेज आहे का नाही?
नाही, मला नाही माहिती बाई काय बोलतात ते ऐकते मी.
आमच्या मम्मीला काय नॉलेज नाही.
अन्नाची मम्मी सांगेल त्या.
मम्मीला मोदक पण नीट, मम्मी तुझ्यापेक्षा मोदक चांगलं मी करतोय.
नाही, मी पाऱ्या करून दिल्या, अन्नाच्या मम्मीने मोदक केलं, मला ये येतात काय ते फुग ते मी केलं.
आगो
बघलं, मी मोदकासाठी पटापट तयारी केली ना, यावी सगळा करून मोकलो या.
पिठोरी माहेर आई पिठोरी बाई कानी, माझ्या मामाची बायको शानी.
आई हा
आई पिठोरी बाई कानी, माझ्या मामाची बायको शानी.
छान आहे.
काय रे तुझं झालं तेल तर माझं झालं पाणी, म्हणजे ती गोष्ट काही आहे.
अच्छा अच्छा, हा हा.
हम्म तिची आई वारलेली असतं, ते मामी जवळ राहतं, मग मामी तिला जात जातं, मग पिठोरी असतं ना, त्या बोलता आई पिठोरी बाई कानी, माझ्या मामाची बायको शानी.
हम्म. शानी.
ती त्याला दिवा झालं तरी पाण्यात झालं होतं दिवा पिठोरीचं तिला काम.
पाण्यात पाण्यात दिवस झालं होतं.
हम्म हा म्हणजे आपण ते झालं का पाण्याशी पेटवते, म्हणजे ती तुपान टाकतो तरी विसतात तिचं. म्हणजे काम सांगतो बागाला तेव्हा ते भांडी कपर भाजी आईच मेलेली असते ना,
हम्म.
हम्म हम्म.
त्यांना मामूस दुबईला असं आहे. पिठोरीची कान ना.
बर, आपल्याला माहिती आहे का काय?
मला माहितीच नाही या.
मानव नाही माहिती.
तुला नाही माहिती, तुला नाही माहिती तर मला काय माहिती?
बाई कधी कधी सांगितलं वाटला का या वेगळ्या, आता सेमच ना.
मोदक कोणी केलता मग?
मोदक आम्हाला पुंड्याशी आलत आणि हम्म चिपकावून
हम्म करून नेलतो.
कालवण झाला आपला अन्नाच्या ना सगळा.
सगळा झाला, कालवण झाला, तलून झाला. आता फक्त
पिठोरी आणायला खाली चाललो आम्ही.
चलो.
तो पण ये, चला.
आता कल मला जाम आवडलं.
घ्यायला घातला त्याला काय.
चालेल.
ते तुझी केस धुतलीस?
अरे तो तोंड ठेवला तर तिकडचे ते बेबी हेरालं ते मग कसं गुतलं. अरे ब ब ब ये बघ, क्यूट.
पिठोरी आणायला
चितले बाजू
बरं तेल घेऊन
तिथं या
तिकडे नको बघू नीट जराशी.
दिवा विजला.
असं दे लागून घ्या.
मस्त वाटतंय. किती पिटावऱ्या घेशील आता लगीन त्याच आशेने. कोण पिटावरा?
इंदू आला उसके साथ इंदू.
सगळे आले.
हा म्हणजे हल या या थांब थांब.
चल पुढे.
ये येतो का?
यो दिला पिटवरी आईला मानू ग, दिला पिटवरी केला आणि जेव्हा मी पोल्या पोल्या
आता सारखा झाला.
ए
तू म्हणून तुला हाक मारत होतं मगातपासून, तर आलीच नाही. इमर्जन्सी आली ती आणि ती आलूवडीच राहिलेली तलाची.
मा
तू सोड त्याला, ठेवू दे त्याचा, तू परत बघ. तनिष तिकडे नको जाऊ, तिकडे नको.
भारी लागतंय भारी. मी यो आणि भात असला तरी डेंजर.
मावना मग त्या दिवशी विचार साडे अकराला आलो, आलूवडीचा अख्खा लाटा खाल्ला मी आणि चम्मीकडची घेऊन.
ठेचा ठेचा हा जेवण जेवायला घेतलास ना तरी का हरकत नाही.
काय
जेवण
व्हेज व्हेज
घे.
पंकरण वाटलं
मिरची आणि वांगा,
म्हणजे असा प्रॉब्लेम, पण असा प्रॉब्लेम झालाय काय नैवेद्याला घाई का करता, कारण की आम्हाला भूक लागली जाम. आणि मी स्पेशल काय काय आहे बाबा,
असा बोल.
वांगा मिरची,
वांगा मिरची, तो ठेचा आणि काही कसली भाजी, वालाची भाजी फेमस आहे.
ठेचा, वालाची भाजी,
अनाची अम्मी सारखी वालाची भाजी कोण बनवत नाही, भारी एकदम.
आणि काजूची भाजी.
आणि हा काजू, अनाची मी काजूची भाजी गणपतीत.
काजूची भाजी गणपतीत म्हणून काजूची भाजी,
आणि मी शेट आहे ना, मग काजू बदाम सगळ्याची भाजी.
काजूची भाजी.
आम्ही सारे खाऊ.
हो
त्या पण टेबलावर आहेत बघ, आपल्या चौकटी काढलेले त्या अगरबत्तीच्या भांड्याजवळ.
तूप एवढा भा तूप बोलते मोदक एवढं भारी बरे याच्यात ठेवाला.
हे घे, अर्धी भाकरी घे. हा नैवेद्य ना तो आपल्याला देवीला पिठवलीचा.
अच्छा मग याच्यात किती काढू मोदक?
हा पाच, हा बस.
बस ना?
ते राहिले तिकडे हा का
आणि हे फुग काढू का?
आईला मानू दिला पिठोरी आईला मानू अमावशाना केल्या पोल्या.
आता खायला नाही तू खावायला नाही नाही खायला नंतर घे, खायला घेतलं तरी चालते.
गाणं चुकतंय, मोदक केला.
काय करतो तरी जेवण झालं जेवणा.
आहे का असेल ना?
आहे जा पत्राचा बॉक्स एकच आण आता जेव्हा पडतो.
आउट करू.
लिंगलटांगण वंदीन चरण डोळ्यान.